नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघू शकता, आज मी सांगणार आहोत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज सांगली म्हणजे GMC भरती मिरज सांगली याची बघू शकता कालच एक्झाम झाली आहे 31 डिसेंबर 2025 रोजी, म्हणजे कालच याची एक्झाम झाली आहे. पेपर कसा होता त्या पेपरनुसार आपण मेरिट किती सांगणार आहे ते मी सांगणार आहोत. बघू शकता या पोस्टसाठी एकूण किती जागा होत्या बघू शकता, 2 मिरज होते. त्यानंतर बघू शकता कुठल्या कुठल्या रुग्णालयात जागा होत्या, सांगलीमध्ये होत्या पद्मभूषण वसंतदादा पाटील शाह सांगली. नंतर बघू शकता आरोग्य शिक्षण पथक तासगाव यामध्ये पण जागा होत्या. एकूण जागा बघू शकता 263 जागांसाठी एकूण भरती होती. त्यानुसार बघू शकता मिरजसाठी किती जागा होत्या 47. त्यानंतर बघू शकता मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बघू शकता 80 जागा होत्या. त्यानंतर बघू शकता पद्मभूषण वसंतदादा पाटील यासाठी बघू शकता सांगली 128 जागा होत्या. त्यानंतर बघू शकता तासगावसाठी एकूण 8 जागा होत्या. एकूण मिळून बघू शकता 263 जागांसाठी भरती झाली होती. त्याची काल एक्झाम झाली आहे. एक्झामचा पॅटर्न कसा होता, एक्झाम पेपर कसा होता, सोपा होता का नाही ते मी सांगणार आहोत मित्रांनो. त्यानुसार मेरिट किती लागणार आहे ते मी सांगणार आहोत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता. मराठीचा पेपर बघू शकता 25 क्वेश्चन होते. त्या 25 क्वेश्चनपैकी आपल्याला बघू शकता 22 ते 23 मार्क पडण्याचा पेपर होता मराठीचा क्वेश्चनचा. 1-2 चुकले असतील, 1 2 3 चुकत्यान मित्रांनो. त्यानंतर दुसरं बघूया, त्यानंतर इंग्लिशचा बघूया. इंग्लिशचा पेपर थोडा अवघड होता. त्यानुसार इंग्लिशचा 25 क्वेश्चनमध्ये किमान आपल्याला 12 ते 14 या दरम्यानच मार्क पडणार आहे मित्रांनो, कारण इंग्लिशचा पेपर अवघड होता. त्यानुसार दुसरी पोस्ट बघूया, सॉरी दुसऱ्या ह्याचा बघूया. त्यानंतर GKचा पेपर कसा होता ते बघूया. GKचा पेपर पण सोपंच होता मित्रांनो. आपल्याला किमान 18 ते 20 या दरम्यान आपल्याला मार्क पडू शकतात GKमध्ये, कारण सोपंच विचारलं होतं. अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार दिला आहे, ते कुठल्या क्षेत्राशी निगडीत होते, असे नॉर्मल क्वेश्चन होते, लय अवघड क्वेश्चन नव्हते. त्यानुसार बघू शकता. आणि बघू शकता सिक्कीमची राजधानी कुठली आहे, असे असे क्वेश्चन नॉर्मल क्वेश्चन होते GKमध्ये. यामुळे हे बघू शकता 18 ते 20 या दरम्यान आपल्याला GKमध्ये मार्क पडू शकतात. त्यानंतर आपण बघू शकता गणित, मॅथमध्ये आपल्याला किती मार्क पडू शकतात मॅथमध्ये बघूया. मॅथमध्ये बघू शकता आपल्याला मॅथमध्ये बघू शकता 25 पैकी आपल्याला किमान 17 ते 20 या दरम्यान आपल्याला मार्क पडणार आहे मित्रांनो, कारण यामध्ये बुद्धिमत्ता पण होती आणि गणित पण होतं. गणित थोडंसं अवघड होतं मित्रांनो, बाकी बुद्धिमत्ता सोपीच होती. त्यानुसार आपल्याला बघू शकता 17 ते 20 या दरम्यान आपल्याला मार्क पडू शकतात. कालचा पेपरनुसार मी ॲनालिसिस सांगणार आहे, कारण मी स्वतः पेपर दिला आहे. त्यानुसार आपल्याला किती मार्क पडणार आहे ते मी सांगणार आहोत मित्रांनो. एवढे आपल्याला मार्क पडू शकतात. जास्त करून आपली मार्क इंग्लिशमध्ये जाऊ शकतात, कारण इंग्लिशचा पेपरच अवघड होता. बाकीच्या ह्याच्यामध्ये ॲव्हरेज मार्क पडतात, एवढी मार्क जाणार नाही. त्यानुसार बघू शकता.
यानुसार आपण मेरिट किती जाणार आहे ते सांगूया. एकूण पद बघू शकता किती आहे, 263 जागा आहे. त्या सगळ्यात पदासाठी कक्षसेवकला सगळ्यात जास्त पोस्ट असतात, त्यानुसार आपण मेरिट बघणार आहोत. पोस्ट वाईज मेरिट लागणार आहे. एकूण किती पोस्ट आहे एकूण या दरम्यान आपल्याला बघू शकता एवढी पोस्ट आहे. एकूण 18 पोस्टसाठी मित्रांनो 21 पोस्टसाठी निकाल लागणार आहे. सगळं बघू शकता वेगळे पोस्ट आहे. आणि बाकीचं हे पण बघू शकता सांगलीमध्ये काय काहींनी फॉर्म टाकला आहे, काय काहींनी मिरजमध्ये फॉर्म टाकला आहे, यानुसार मेरिट लागणार आहे. बघू शकता आपण कुठल्या पोस्टला फॉर्म भरला आहे त्यानुसार आपण हे मेरिट बघू शकता. कक्षसेवकला एकूण किती जागा होत्या सांगलीमध्ये बघू शकता 51. ते 51 जागेचं किती मेरिट लागणार आहे ते मी सांगणार आहे मित्रांनो. आपल्याला बघू शकता 150च्या प्लस मार्क असतील तर आपल्याला कक्षसेवक होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहे. त्यानंतर आपण बघू शकता बाकीच्या पोस्टचं पण कमी मेरिट लागणार आहे, कारण कक्षसेवकला सगळ्यात जास्त फॉर्म येण्याची जास्त शक्यता आहे, कारण कक्षसेवकला जागा जास्त आहेत, जागा जास्त असल्यामुळे कक्षसेवकचं मेरिट जास्त जाण्याची शक्यता आहे. बाकीच्या पोस्टसाठी मित्रांनो कमी मुलं फॉर्म भरत आहे आणि ते कमी मुलं ते फॉर्म भरल्यामुळे त्याचं मेरिट पण त्यानुसार पोस्टनुसार लागत आहे. बघू शकता बाकीच्या पोस्टचं पण आपण किमान 100-150च्या प्लस आपण मार्क असतील तर आपण सेफ झोनमध्ये असणार आहे. कुठली पण पोस्ट असावं यामध्ये जर 150च्या प्लस आपल्याला मार्क असतील तर आपण सेफ झोनमध्ये असणार आहे. आता ही पोस्टनुसार मार्क सांगायला अवघड आहे, कारण सगळं बघू शकता काय काहींना जागा नाही, काय काहींना जागा आहे. तासगावमध्ये बघू शकता, त्यानंतर बघू शकता सांगलीमध्ये पद्मश्री वसंतदादा पाटील, यानंतर बघू शकता मिरज यामध्ये बघू शकता किती जागा आहे, त्यानुसार मेरिट सांगणे अवघड आहे. आपण बघू शकता सर्व मेरिट सांगितलं आहे एकदमच. जर आपल्याला 150च्या प्लस मार्क असतील तर आपण भरती होण्याचे जास्त चान्सेस आहे, कारण पेपरनुसार मी ॲनालिसिस करून सांगितलं आहे. फक्त इंग्लिशचा पेपरच अवघड होता, बाकीचं पेपर नॉर्मल होते मित्रांनो, म्हणजे इझीच होते. GK पण एवढं हार्ड विचारलं नव्हतं मित्रांनो, कारण GKमध्ये पोरांना 18+ मार्क पडतात मिनिमम मित्रांनो. त्यानंतर गणित पण बघू शकता, गणित पण नॉर्मल होतं, किंवा 17 ते 18 मार्क पोरांना पडतात. मराठीमध्ये पण काय काय आउट ऑफ पण घेऊ शकता, त्यानंतर 22-23 मार्क तर पडण्यासारखे होते. त्यानुसार आपण मेरिट बघू शकता, एक 150च्या प्लस मेरिट जाणार आहे. इंग्लिशचा पेपरच फक्त अवघड होता. जर आपल्याला 150 मार्क असतील तर आपण सेफ झोनमध्ये आहेत, आपलं बहुत म्हणजे होप आहे आपलं भरती होण्याचे चान्सेस आहे. त्यानुसार बघू शकता पहिले ह्याचं IBPSने पेपर घेतल्यामुळे ह्याची पहिले आन्सर की सेकंड आन्सर की पण येणार नाही, डायरेक्ट आपल्याला रिझल्ट दिसणार आहे. IBPS येण्यामुळे पण 4 दिवस आपल्याला वेट करायला लागणार आहे. आत्ता बघू शकता आचारसंहिता असल्यामुळे पण 4 दिवस म्हणजे तर अजून आचारसंहिता पण संपते आणि रिझल्ट पण लागतो. पण 4 दिवसाच्या आत पण हा रिझल्ट लागू शकतो मित्रांनो. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.